लीलामध्ये ते गुण पाहिले होते. तिला संपत्तीचा हाव नाहीये. ती जे काही करते ते मनापासून करते आणि प्रत्येक सासूला आपल्या घरी जी सून येणारी असते, ती तिला तशीच पाहिजे असते ना. पण त्या तिघी वेगळ्या स्वभावाच्या जरी असल्या ना, तरी एकमेकींना सांभाळून घेणार आहेत.
हो.
त्यामुळे कोणी किती चुकलं तरी त्या एका क्षणासाठी बोलतील, दुसऱ्या क्षणी त्यांना जाऊन अगदी गळ्यात घेतील. ते असल्यानंतर ना आमच्याकडे दिवाळी दसरा असतो.
वाह!
एवढी मस्ती करतात, एवढी म्हणजे फालतू मस्ती नाही, खूप चांगली. त्यांच्याकडे वेगवेगळ्या पद्धतीचे गेम्स आहेत. शेवटी मला कॅरेक्टर म्हणून लोकांनी ओळखावं अशी माझी खूप मनापासून इच्छा असते. भारती पाटील म्हणून ओळखू नये.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम Navri Mile Hitlerla या मालिकेच्या सेटवर आली आहे आणि माझ्यासोबत कोण आहे तर लीला यांची सासू म्हणजे सरोजिनी ताई आहेत. कशा आहात?
मस्त एकदम छान.
काय सांगाल आता सास अ, सुनेच्या हातात तुम्ही चाव्या दिल्यात, ती अख्खं घर चालवते, बाकीच्या तुमच्या नातसुना नाराज झाल्यात, तर एकंदरीत तुम्ही ते कसं सांभाळताय?
काही नाही, ते लहान आहेत अगदी. त्या नातसुना आहेत ना, म्हणजे माझ्या नातवंडांसारख्याच आहेत. आता जशी मी सासू झाले, माझ्यानंतर येणार सून आणि त्याच्यानंतर नातसून. पण आता सून नव्हती, त्यामुळे नातसुनांकडे मी दिल्या होत्या चाव्या. आता सून आली आहे माझी, म्हणजे मला मी अ, तिलाच द्यायला पाहिजे ना कायद्यानुसार चाव्या. तर मी त्या दिलेल्या आहेत. तर थोड्या नाराज आहेत माझ्या नातसुना. त्या काही नाही, त्यांना जरासं असं व्यवस्थित त्यांच्यावरती प्रेम केलं, कौतुक केलं, की त्या खूप चांगल्या बहरतात मग.
पण लीलासाठी सगळ्या त्या नाराज आहेत. त्यांना इजे एजेसाठी लीला नको होती आणि तुम्हाला एजेसाठी लीलाच हवी होती, असं का?
कारण मी लीलामध्ये ते गुण पाहिले होते. तिला संपत्तीचा हाव नाहीये. ती जे काही करते ते मनापासून करते आणि प्रत्येक सासूला आपल्या घरी जी सून येणारी असते, ती तिला तशीच पाहिजे असते ना, की आपलं घर समजून राहणारी, प्रेमानं वागणारी, सगळ्यांना सांभाळून घेणारी, चुका पोटात घालणारी आणि अ, आपलं घर समजून वावणारी वावरणारी. जसं मी म्हटलं, जशी ती आपल्या माहेरी वागते, तशीच ती सासरी थोडं सांभाळून घेणं, सासूला आई म्हणणारी. तर तशी लीला आहे ना, म्हणून मला ती आवडली. आता गंमत अशी झाली, की आमच्या नातसुना ज्या आहेत त्या वेगळ्या पठडीत वाढलेल्या आहेत, वेगळ्या कल्चरमध्ये वाढलेल्या आहेत. त्यांचं कल्चर, त्यांच्यावर झालेले संस्कार आणि अ, लीलावर झालेले संस्कार यात थोडा फरक असल्यामुळे त्या थोड्या नाराज आहेत.
पण त्या घराबाहेर काढणारच आहेत लीलाला असं त्या म्हणतातच आहे, तर तुम्ही तिच्यासाठी किती स्टँड घेणार?
मी तर स्टँड घेतच राहणार आहे. ह्यांचा उंदरा-मांजरांचा खेळ चालूच राहणार आहे आणि मी आपला तो खेळ बघत-बघत दोघांनाही सांभाळत, कधी कोणाला फुतकारत तर कधी धुतकारत, तर कधी प्रेम करत, या सगळ्यांना मी एकत्र आणायचं काम माझं आहे, ते मी करते.
पण हेच आम्हाला ऑफस्क्रीन पण बघायला मिळतंय. तो उंदरा मांजरांचा खेळ तो सुरूच असतो ऑफस्क्रीन पण, आणि तोच ऑफस्क्रीन तुमच्यासोबत त्यांचा बॉन्ड किती जुळून आला?
अरे बापरे! त्या मला असं ना मोठं मानतच नाहीत. म्हणजे त्या ताई म्हणतात, पण वागताना मात्र त्या अशा असं वागतात जसं काय मी त्यांची लहान बहीण आहे, लहान मैत्रीण आहे त्यांची. तर त्या माझ्याबरोबर पण तशाच वागतात. अर्थात रिस्पेक्ट हा आहेच, कारण ते आपले संस्कार आहेत.
हो.
त्या रिस्पेक्ट देतात. पण असा विचार नाही कधी करत, की ही मोठी आहे म्हणून असं काही नाही. सगळ्या अगदी इतक्या व्यवस्थित वागतात ना. हेच या सीरियलचं म्हणायचं मी म्हणेन, की एक प्लस पॉइंट आहे, की एजे असू दे किंवा ती मुलं असू दे, या सुनांची जे नवरे झालेले आहेत ते असू दे किंवा या सुना असू दे, लीला असू दे, सगळ्या समपातळीवरती वागतात. ते कुठेच मी मोठे म्हणजे I me myself नाही आहे इकडे.
पण जेव्हा ऑफस्क्रीन उंदीर आणि मांजर हा खेळ चालू असतो, तेव्हा तुम्ही किती एन्जॉय करता ते?
हे ते मी एन्जॉय करते. म्हणजे तिथे मी एन्जॉय करत असते. मी कदाचित तिथे कुठेतरी मी आग पण लावत असते. असं काही नाही, आम्हाला मजा येते. कारण त्या सगळ्या तिघी जणी आहेत ना, त्या वेगवेगळ्या स्वभावाच्या आहेत. पण त्या तिघी वेगळ्या स्वभावाच्या जरी असल्या ना, तरी एकमेकींना सांभाळून घेणार आहेत.
हो.
त्यामुळे कोणी किती चुकलं तरी त्या एका क्षणासाठी बोलतील, दुसऱ्या क्षणी त्यांना जाऊन अगदी गळ्यात घेतील. त्यामुळे तो तो गेम खेळ बघताना आवडतं. म्हणजे मलाच जाऊन तिथे सावरायला पाहिजे अजिबात नाही. त्या स्वतःच सावरतात.
पण ताईंचं सेटवर लाडकं कोण आहे असं?
सगळ्याच. मी एकीला जर लाड केले तर दुसऱ्या सगळ्या मला खाऊन टाकतील. सगळ्याच. फक्त बघत असतात. समजा मी कोणाची अशी पप्पी घेतली तर दुसऱ्या बघत असतात अशा, अच्छा. मग मी त्यांच्याकडे पण जाते. इथे असं सगळ्या, सगळ्या गोड आहेत. अगदी म्हणजे मी तुम्हाला सांगते ना, जितक्या मुली आहेत ना सेटवर, अगदी हेअर ड्रेसर, मेकअप मॅनपासून सगळ्या खूप गोड आहेत. सुना तर ग्रेट.
पण ताई तुम्हाला वाचनाची पण आवड आहे.
हो.
एकंदरीत कळालं मगाशी अ, दुर्गाने तुमच्यासाठी पुस्तक आणलं.
नाही, ते मी दिलेलं दुर्गाला. <laughs> दुर्गाने ते वाचलं नाही म्हणून मी तिच्यावर रागावले. मग तिला वाईट वाटलं.
ओके.
तर ती घेऊन आली आज पुस्तक. म्हटलं तू जर वाचणार नसशील तर ते दुसरं कोणीतरी वाचेल. तर आमच्या चर्चा चालू असतात. तस जसं अ, बऱ्याच अ, गोष्टींवरती कितीतरी विषय आहेत. मग समजा जर मी त्या पुस्तक पुस्तकं वाचली आहेत त्या विषयावरची, तर मी काही सांगायला लागले तर समोरच्याला पण तो उत्सुकता लागते, की बाबा हे तुझ्याकडे आहे पुस्तक, मग मला दे.
हो.
आता त्या पुस्तकाला तीन चार जणांचा क्लेम आहे. मग आता एक-एक जण ते वाचेल. मग दुर्गाकडे ते राहण्यापेक्षा आणि जेव्हा ही लोकं वाचायला लागतील तेव्हा दुर्गाला पण त्या पुस्तकाची महती कळेल, आवड तर तसं होईल.
आवडलं. हो.
जशी माझ्याकडे बरीच पुस्तकं असतात, सत्यजित रेंचं तो मोठा माणूस वगैरे आणि आमच्याकडे खूप जण वाचतात. म्हणजे कालिंदी वाचते, आलापिनी वाचते, म्हणजे रेवती झाली आहे जी लीलाची बहीण आणि लीलाची आई.
हो.
त्या दोघीजणी खूप वाचतात आणि आम्ही पण आमचं वाचन चालू असतं. तर मी आत्ता जे आमचे डिरेक्टर आहेत, एपिसोड डिरेक्टर सनी, त्याला मी दिलेलं आहे पुस्तक. तो वाचेल. त्याच्यानंतर मग आमची असिस्टंट आहे तिला वाचायचं आहे. तसं तो क्लेम लागलेला आहे. बघूया आता कसं काय.
पण तेवढीच खाण्याची किती मजा असते. कोण-कोण काय-काय आणतंय.
अगं, खाण्याची खूप मजा असते. पण आता सध्या काय झालंय, सगळ्या इतक्या कॅलरी कॉन्शियस झालेल्या आहेत, की आम्ही सगळं ना <tsk> आमच्या आवडीचं खातोय. म्हणजे अं, <chuckles> असं काही आवड-बिवड आम्ही नाही जपू शकत. पण आमचे जे डायरेक्टर आहेत ना अ, सर, ते आणतात बरंच काही कुरुम-कुरुम खायला.
हं.
मग त्यातलं एक-एक खातो. पण बाकी सगळ्या जणी कॅलरी कॉन्शियस असल्यामुळे ना, आम्ही पण म्हणजे आता मला पण असं वाटायला लागलं, की मी खूप जाड झाले. तर मला पण जरा माझं वजन कमी करायचं आहे. त्यामुळे आम्ही सगळे कॅलरी कॉन्शियस आहोत.
पण अ, इंटरव्ह्यू सुरू झाल्यापासून मुलींचं, मुलींचं, मुलींचं सुरू आहे. तर मुलांबद्दल काय?
मुलं अत्यंत गोड आहेत. म्हणजे आमची मुलं तर तुला सांगू का, ती दोन्ही मुलं जी आहेत ना, ती आत्ता असती ना, तर तू आता आमच्याबरोबर नसतीस. तू त्यांच्याबरोबर असतीस. म्हणजे ते असल्यानंतर ना आमच्याकडे दिवाळी दसरा असतो.
वाह!
एवढी मस्ती करतात, एवढी म्हणजे फालतू मस्ती नाही, खूप चांगली. त्यांच्याकडे वेगवेगळ्या पद्धतीचे गेम्स आहेत.
हो.
ते गेम्स ते खेळतात. इम्पोस्टर म्हणा किंवा एक असा विषय द्यायचा आणि त्या विषयावर तुम्ही ती कथा फुलवत जायची. तू एक लाईन, मी एक लाईन. असे जवळ-जवळ शंभर एक गेम्स त्यांच्याकडे आहेत.
वाह!
त्यामुळे तू इथे बसलीच नसतीस हे शंभर टक्के. ते आम्ही आलो ना, की आम्ही विचारतो, "आज कोण-कोण आहेत?" मग आज सुना आहेत. "मुलं नाही आहेत का?" असं विचारतो आणि ते असं येतं, "मुलं नाही आहेत का?" आणि मुलं असती तर तुम्हाला भूमिजा तुमच्याबरोबर सापडली नसती, सानिका तुमच्याबरोबर सापडली नसती.
हां. <chuckles>
त्या सगळ्या मुलांच्या रूममध्ये असतात. कारण तिकडे खूप चांगल्या पद्धतीने गेम खेळले जातात. त्याचबरोबर अ, प्रसाद म्हणजे किशोर जो झालेला आहे दुर्गाचा नवरा, त्याने त्या सगळ्यांना ना अ, पुलंचं पुस्तक वाचायची सवय लावलेली आहे.
हां. वाह!
तर अ, जसं आता दोन पॅराग्राफ मी वाचले, मग तुम्ही वाचणार, मग तुम्ही वाचणार.
हां, हां.
त्यामुळे होतं काय, व्होकॅब्युलरी जी म्हणतो, शब्दकोश सुधारतो, तुमचं प्रोनाउन्सिएशन ज्याला म्हणतो, उच्चार ते सुधारतात. कारण दुर्दैव आहे आपलं, की बरीच जण इंग्लिश मीडियममधून आलेली आहेत.
हो.
त्यामुळे मराठी तितकं त्यांचं चांगलं नाहीये. पण मराठी सीरियलमध्ये काम करायचं म्हटल्यानंतर पाहिजे ना, तर हे सगळे त्यांचे आणि पुलंची भाषा तुम्हाला माहीत आहे. खूप छान अ, अ, सुभाषित वजा तर असतेच थोडी बहुत, पण ते अ, त्याच्यामध्ये अ, हे पण खूप देत असतात, तुलनात्मक खूप असते.
हो.
म्हणजे मारक्या म्हशीच्या डोळ्यांसारखी ती स्वतःचे डोळे मोठे करून बोलायला लागली.
हां.
मग तिला मारक्या म्हशीची वगैरे ती उपमा देणं, उपमा. तर त्याच्याने काय होतं, तुमचं बऱ्याच गोष्टी सुधारतात.
हो.
अ, हे सुधारतात, तालव्य म्हणा किंवा जे बोलण्याच्या ज्या आपल्या पद्धती आहेत प्रोनाउन्सिएशनच्या वेगवेगळ्या, त्या सुधारतात.
हो.
म्हणून आम्ही ते पण करत असतो.
पण ताई, तुम्ही आ- आता आम्हाला अ, मुलांसोबत रील्स करताना दिसतात. तर कोण किती हट्ट करतं की आपण करूयात हे?
बेसिक. माझं काय होतं ॲक्चुअली मी खूप खूप रील्स करायच्या आधी, पण हा पट्टा आल्यापासून मी रील्स करणं सोडलं, कारण ते बरं दिसत नाही.
हो.
कारण शेवटी मला कॅरेक्टर म्हणून लोकांनी ओळखावं अशी माझी खूप मनापासून इच्छा असते. bhartipatil म्हणून ओळखू नये, ती सरोजिनी असेल त्या ह्याच्यात.
हां.
मग ती नाचताना बरी नाही दिसणार. त्यांचं नेहमी असतं, चला ना करूया, करूया, रील्स करूया. पण मग मी जिथे असं असतं, की जिथे मी सूट होईन तिथेच मी रील करते.
तिथेच.
बाकी हे करत पण प्रत्येक रीलला ते विचारतात. कारण मुळात मी स्वतः अ, क्लासिकल डान्सर आहे.
हां.
त्यामुळे मला ते डेफिनेटली डान्स तर येतोच. पण मग हे असल्यानंतर मी नाही डान्स करत. छोटं.
पण पुढे जाऊन कधी लीला आणि तुमचा एकतरी आम्हाला डान्स बघायला मिळेल असं?
हो, अर्थात मिळेलच. नीलम काय होतं माहितीये, आम्ही आल्यानंतर ना इतक्या फटाफट रेडी होतो. व्हेअरएज आम्ही असं ठरवतो, की आलो ना, की मी पॅच लावायच्या अगोदर आपण रील करूया. पण तेवढा वेळ नाही मिळत.
हो.
त्यामुळे म्हणजे फक्त मेकअप केलाय, चला आता आम्ही कपडे आता पटकन रील करूया असं वाटतं. पण तेवढा वेळ न मिळाल्यामुळे, पण कधीतरी तो वेळ मिळेल, त्यावेळेला आम्ही करेन. पण त्यावेळेला हा पॅच नक्कीच नसेल.
हो. पण ताई, ह्या भूमिकेबद्दल काय सांगाल? ही भूमिका तुम्हाला किती जवळची झाली?
माझ्यासाठी ही खूप जवळची आहे आणि प्रत्येक जर तू बघितलं असशील माझी भूमिका, तर सासूची जी एक सकारात्मक भूमिकाच असते आणि मी सकारात्मक भूमिकाच घेते.
कारण मला असं वाटतं, की जर हे मनोरंजनाच्या माध्यमातून आपण मनोविकास घडवायचा असेल, लोकांपर्यंत जर काही प्रबोधन द्यायचं असेल, तर लोकांना असं वाटलं पाहिजे ना, की बाबा जर मी सासू करते, तर ते लोकांना वाटलं पाहिजे, हां, माझी सासू पण अशीच असायला हवी. आहे की नाही? मा माझी सासू अशी कुचकी नको वगैरे असं. तर मग मी म्हणून सि सिलेक्ट करतानाच विचारते, पॉझिटिव्ह आहे का निगेटिव्ह आहे? पॉझिटिव्ह असेल तर मी करेन म्हणून.
येस.
त्यामुळे मी पॉझिटिव्ह सासूच करते. त्यामुळे ती माझ्या अगदी जवळची आहे.
वाह! पण आत्ता आम्हाला मालिकेत पुढे काय बघायला मिळणार? थोडी तरी हिंट आमच्या प्रेक्षकांना.
मालिकेत मालिकेमध्ये पुढे तुम्हाला खूप चांगले-चांगले ट्विस्ट अँड टर्न्स मिळणार आहेत. जसं आता एजे, एजे कदाचित लीलाच्या प्रेमात पडेल. कदाचित नाही पण पडणार. कारण तो आता मला दिसायला लागला, की माझा मुलगा म्हणून तो प्रेमात पडतोय.
हो.
तसे सीन यायला लागलेत. म्हणजे असं वाटतंय मला, की he is attracted towards her. प्रेमात म्हणण्यापेक्षा त्याला ती आवडायला लागली आहे. अजून प्रेमात नाही पडलाय. पण तो जर प्रेमात पडला तर किती मजा येईल.
येस.
सो त्या पद्धतीने आता ट्विस्ट अँड टर्न्स येतील. मध्ये फक्त कोणी यायला नको. कारण मध्ये मला पण कधी-कधी सावल्या दिसतात.
हो.
तर त्या सावल्या नको पुन्हा पडायला माझ्या त्या मुलांच्या आयुष्यावरती. तर असे twist and turns, twist and turns येणार त्या त्याशी म्हणजे आम्ही प्रेक्षकांचं भरपूर मनोरंजन करणार. लीला तशीच राहणार आहे आपली. लीला धांदरटच राहणार आहेत. तिन्ही सुना अशाच राहणार आहेत, की त्यांना लीलाला घराबाहेर काढायचं, त्यामुळे त्या यथोचित प्रयत्न करत राहणार आहेत आणि आम्ही त्याला सोडवत राहणार आहोत. ते काही उंदर मांजरी पकडिंगो ते आहे ना, ते सगळं होत राहणार आहे. पण तुम्हाला डेफिनेटली चांगलंच काहीतरी बघायला मिळेल.
तर हे सगळं बघण्यासाठी आपण
मी तुम्हाला सतत अशीच विनवणी करत राहणार आहे, की रोज पाहत राहा रात्री दहा वाजता Navri Mile Hitlerla.
Thank you so much. Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.